विधानसभा निवडणुकीसाठी आपण बघतोय की उत्स्फूर्तपणे अ, मतदार या ठिकाणी आलेले आहेत. म- आपण मिरजेतील मिरज हायस्कूल या मतदान केंद्रावर आहोत. या ठिकाणी बघू शकत असाल तुम्ही, अ, महिला भगिनी असतील किंवा पुरुष मतदार असतील, मोठ्या संख्येने आलेले आहेत. मोठ्या रांगाच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. एकंदरीत बघता अ, सांगली जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसाठी एकूण पंचवीस लाख मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकूण आठ मतदारसंघ आहेत आणि जवळपास सर्वच ठिकाणी अटीतटीच्या अशा लढती होत आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी विद्यमान अ, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे महायुतीच्या उमेदवारीवर चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाआघाडीचे अ, तानाजी सातपुते हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी दुरंगी लढत होत आहे. मात्र बघतोय की आपण सकाळचं अ, सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वच मतदान केंद्र बघितली की सर्व ठिकाणी अशा मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि अ, निवडणूक विभाग असतील अ, किंवा सर्वच उमेदवार असतील, सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि अ, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी जास्त संख्येने येऊन मतदान कर- करावं अ, यासाठी अ, निवडणूक विभागामार्फत सुद्धा वेगवेगळ्या जनजागृती कार्यक्रम आयो- अ, आयोजित करण्यात आले होते. आणि आपण बघतोय की मिरज मतदारसंघासहितच जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघामध्ये मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि जास्तीत जास्त मतदान होताना आपल्याला दिसत आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.